तुळशीच्या लग्नानंतर सुरू होते गडबड ती लग्नांची. लग्नाच्या आधी हा कार्यक्रम करतो आपण, तो आहे केळवणाचा. नवरदेवाला नवरीला बोलवून छान छान गोडधोड आणि छान असं जेवणाची पंगत केली जाते. त्यांच्या आवडीचे जेवण बनवले जाते. तर यावर्षीचे आपले पहिले हे नवरदेव आहेत दोन दोन, तर त्यांना आपण आज केळवणाला बोलवलेलं आहे. हा आहे महेश दादा, त्याप्रमाणेच मनोज दादाही येणार आहे. ही आपली जेवणाची पंगत रंगलेली आहे. आणि ह्या दोन्ही नवरदेवांना तुमचे शुभ आशीर्वाद लागू दे आणि सगळ्यांनी लग्नाला यायचं बरं का. आणि तुम्हाला आमच्या केळवणाची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा. बाय.